हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअरमध्ये तुमचे स्वागत करते. तुम्हाला आयब्रो थ्रेडिंगमध्ये त्रास होतो का? ॲब्रोचा आकार बिघडतो का? मग हा व्हिडिओ नक्की पहा. आज आपण जाणून घेणार आहोत प्रोफेशनल पद्धतीने थ्रेडिंग कसे करावे आणि कोणत्या चुका टाळाव्यात. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम तर मी परफेक्ट आयब्रो मिळवा. आयब्रो थ्रेडिंगची योग्य पद्धत, त्रुटी टाळा आणि परफेक्ट आकार मिळवा. प्रथम पावडर लावून घेतलेले आहे, कॉटन थ्रेड घेतलेला आहे. टेल्कम पावडर पूर्ण व्यवस्थित ॲब्रोच्या साईडने लावून घ्यायचे आहे, त्यामुळे स्किनला चिमटे वगैरे बसत नाहीत व आपल्या स्किनला डाग पडत नाहीत. आणि थ्रेड हा कॉटनचा घ्यावा आणि ॲब्रो दोन्ही साईडनं घट्ट पकडायला सांगावे, त्यामुळे शक्यतो चिमटे कमी बसतात. व गाईडलाईन धरून एक एक केस काढावं, गाईडलाईननुसार शेप द्यावा. थ्रेडिंगसाठी cotton thread, talcum powder, eyebrow gel, smooth brush आणि ॲब्रो पेन्सिल. सिलिकॉन सॉफ्ट ठेवण्यासाठी ॲलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर, स्किनला सॉफ्ट ठेवण्यासाठी मॉइश्चरायझर लावावे. आता इथे पहा, मी प्रथम तर डोळ्यांच्या वरचे पूर्ण गाईडलाईन धरून एक एक केस क्लीन केलेले आहेत. त्यानंतर अप्पर साईड करायचे आहे. फर्स्ट तर डाऊन साईड करून घ्यायची आहे, त्यानंतर अप्पर साईड करायची. अप्पर साईडला नॉर्मलच शेप द्यायचा आहे. अप्पर साईडच्या दिशेने जास्त केस काढायचे नाहीत, फक्त शेप देऊन एखादा गाईडलाईन धरून केस काढावेत. आणि हे बघा, आपले एका एका मिनिटात सुंदर अशी आयब्रो तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडचे आयब्रो ही तशीच करणार आहेत. आता कैचीच्या साहाय्याने जास्तीचे केस कापून घेतलेले आहेत वरच्या साईडने. दुसऱ्या साईडलाही त्याच प्रकारे यूज करायचे आहे.
मॅडम, माग सारखं जाऊन.
हळुवारपणे केस काढा. बाहेरील अतिरिक्त केस काढून ॲब्रोला सुंदर शेप द्या. ॲब्रोवर ॲलोवेरा जेल लावा, त्यामुळे लालसरपणा कमी होतो. सूर्यप्रकाशात जाण्यापूर्वी सनस्क्रीन वापरा. तर मैत्रिणींनो, ही होती ॲब्रो थ्रेडिंगची योग्य पद्धत. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये टिप्ससह आणि धन्यवाद.